नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर गजराजनगर परिसरात मागासवर्गीय युवकावर जुन्या वादातून काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केल्याच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपी अजूनही फरार असून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कठोर गुन्हे दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी, अशी जोरदार मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेतली व निवेदन सादर केलं. यावेळी आल्हाट यांनी स्पष्ट शब्दांमध्ये म्हटलं की गावगुंडांवर पोलीस प्रशासनाचा कोणताही धाक राहिलेला नाही. मागासवर्गीय समाजावर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शिष्टमंडळात सूर्यवंशी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बबलू सूर्यवंशी, भाऊसाहेब आल्हाट, सूरज कांबळे, अक्षय कांबळे, अभिजित माने, मोहन जठाडे, छावा शिरसाट, भागवत शिंदे, श्याम शिंदे तसेच अनेक महिला व युवक कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता दलित समाजाच्या आकाश कांबळे या युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यामध्ये आकाश कांबळे हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तिथल्या असणाऱ्या काही गावगुंडांनी आकाश कांबळे याच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याच्यानंतर त्याला आज ॲडमिट आहे, आठ आठ दिवस झालेत, पण त्याच्या प्रकृतीमध्ये कोणती सुधारणा दिसत नाहीत. आज आम्ही एस पी ऑफिसला आल्यानंतर डी वाय एस पी साहेब यांना भेट दिली आणि जे गुन्हेगार आज फरार आहेत त्यांना आम्ही अटक करण्याची मागणी केली. तसेच आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा ही सुद्धा आम्ही डी वाय एस पी साहेबांना मागणी केलेली आहे. आज नगर जिल्ह्यात दहशतीचं वातावरण निर्माण होऊ राहिले. या अशा गावगुंडावर पोलीस प्रशासनाचा जाब राहिलेला नाही, धाक राहिलेला नाही आणि भर दिवसा भर चौकामध्ये डोक्यामध्ये रॉड घालून आकाश कांबळे याला जीव मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती, या नगर जिल्ह्यामध्ये शांततेचं वातावरण राहावं ही आमची इच्छा आहे, पण एक दलित कुटुंबातल्या मुलावर अशा प्रकारे प्राणघातक हल्ला कोणी जातीवादी गावगुंड करीत असेल तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि सर्व आरोपी लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकारचं आम्ही निवेदन डी वाय एस पी साहेबांना दिलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
मी आकाश सोनाली कांबळे. माझ्या मिस्टरांवर नाही का प्राणघातक हल्ला केला किरण मांजरेंनी. नाही का डोक्यात असं जीव जीव मारायचा प्रयत्न केला, जीव मारण्याचा प्रयत्न.
आणि जे बाहेर आहेत ना, फिरतात ना, त्यांना नाही का डी एस पी साहेबांनी धरावं आणि जे आतमध्ये आहेत ना त्यांना कडीकोट शिक्षा करावी आणि माझ्या नवऱ्याला न्याय द्यावा, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. माझी एवढीच विनंती आहे डी एस पी साहेबाकडं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.